वारी पंढरपूरचा विठू काल अचानक आला घरी आणि म्हणाला आवर लवकर बयो निघालेत वारकरी मी म्हणाले निघते हा विठू घरच एकदा बघते शाळा सुटेल मुलांची त्यांना घेऊन येते लगबग माझी सुरू झाली नवऱ्याचे कपडे बघू की मुलांसाठी खाऊ करू एवढ्या कमी अवधीत सगळं कसं आवरू शेवटी एकदाची तयार झाले आणि उंबऱ्यापाशीच थबकले काळजातील गलवर लपवून पाहत होते डोळ्यांमधले अश्रू थोपवू पाहत होते नीट राहतील सगळे तुझ्याशिवाय घरी मीच मला समजावत होते बरोपरी घालमेल बघून तो हलकेच असून म्हणाला यंदा असू दे बघू पुढे केव्हा तरी माझा एक पाय आत एक पाय बाहेर वाट अडवत होते सासर खुनवत होते माहेर आता डोळ्यामधलं पाणी काही केल्या थांबे ना मला सोडून मग त्याचाही पाय निघेना मी म्हणाले सोप नसतं रे विठू हे दुहेरी जगण संसाराचे पाश तोडून तुझ्या मागे लागण उपाय खूप सांगितले रे मीच पडते कमी तूच आता काहीतरी बाबा हमी। ममत्व सोड, ते मानून घे गोड गोड मानता मानता ममत्व येणारच ना रे गुंतलेला जीव प्रवाहात दूरवर जाणार जाणारच ना रे एकच भीती वाटते विठू प्रवाहात पोहताना एक दिवस अचानक तुटून जाईल ही श्वासाची दोरी आणि कधीच घडणार नाही रे तुझ्या पंढरपूरची वारी माझ्या डोळ्यातले अश्रू त्याने अलगद पुसले त्याच्याही डोळ्यात कुठेतरी मला ते दिसले मला डोक्यावर हात ठेवून तू म्हणाला संसार सोडू नकोस एक फक्त कर श्वासाच्या दुरीवर नाव माझं झुलत ठेव चिंताच्या पटलावर रूप माझं फुलट ठेव इंद्रा यांना करू देत त्यांचं काम मनावर मात्र घाल चांगला मग विषयांच्या मन तुला नेणार नाही प्रवाहात पोहताना माझा अंश त्याला ठेव साक्षी असू दे तुझ्यावर सत्ता मग बघ मन बुद्धी चित्त अहंकार हळूहळू सुटेल आपोआप सगळा गुंता हळूहळू मग अहंकारांचा बंधन तुटेल हळूहळू संसाराची भ्रांती पिटेल अहंकार गेला की ममत्वही सुटेल रज तमाचं कवाड एक एक करून मिटेल हळूहळू गळून पडेल मग एक एक पाश हळूहळू पहिलं तर दिसेल आणि विश्वास पुरी पहिलं तीरावर हात देण्यासाठी चंद्रभागीच्या काठी मी उभा असेल पहिलं तीरावर हात देण्यासाठी चंद्रभागीच्या काठी मी उभा असेल जय हरी कशी वाटली पंढरीच्या विठुरायाची कविता कमेंट करून नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद